श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे येत्या सोमवारी अठ्ठावीस तारखेला पहिला श्रावणी सोमवार आहे. त्यानिमित्ताने प्रत्येक स्त्री पुरुष लहान मोठे सगळेच सोमवारचा उपवास करत असतात. म्हणजे ज्यांना जमेल, ज्यांची मनापासून महादेवावर भक्ती आहे ते सर्वजण श्रावणी सोमवारचा उपवास करत असतात. त्यानिमित्ताने आपल्याकडून महादेवाची सेवा घडावी, पूजा घडावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. पण काही गृहिणी असतात किंवा ज्या महिला बाहेर जाऊन काम करतात त्यांना कामाच्या व्यापामुळे महादेवाची जी जशी सेवा करायला पाहिजे तशी सेवा करणं जमत नाही. कारण कामाची वेळ लवकर असेल आणि मंदिरामध्ये जाऊन पूजा करणंसुद्धा शक्य होत नाही, कारण सोमवारच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते, तेव्हा तिथं जाऊन पूजा करणं देखील शक्य होत नाही. मग घरामध्येच राहून महादेवाची अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने तरीही आपल्याला पूर्ण फळ भेटेल अशी पाचच मिनिटात कशी पूजा करावी हेच मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. सोमवारी सकाळी लवकर उठावं, पूर्ण घर स्वच्छ करून घ्यावं, दारामध्ये छानशी रांगोळी काढावी, त्यानंतर देवपूजा उरकून घ्यावी आणि त्यानंतरच महादेवाची पूजा करण्याला सुरुवात करावी. सगळ्यात आधी ज्या ठिकाणी आपण महादेवाची पोथी मांडणी करणार आहोत तिथली जागा स्वच्छ पुसून घ्यावी. त्यानंतर तिथे एक पाठ ठेवावा आणि पाटावरती नवीन वस्त्र अंथरावे. सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यावा आणि कोणतीही पूजा करण्याची सुरुवात ही आपण गणपती बाप्पाने करतो, म्हणून गणपती बाप्पाची आपल्याला तिथे मूर्ती स्थापन करायची आहे. तुमच्या देवघरातील जी मूर्ती असते आपल्याला तीच तिथे ठेवायची आहे. त्याऐवजी तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. त्यांच्याखाली थोडेसे तांदूळ टाकायचे आणि सुपारी ठेवायची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सुसर्वदा असं म्हणून गणपती बाप्पाची स्थापना करावी. त्यांना हळदी कुंकू आणि फूल अर्पण करावं. त्यानंतर एका ताटामध्ये शक्यतो पितळेचं किंवा तांबेचं ताट घ्यावं. त्यामध्ये महादेवाची पिंड जी तुमच्या घरात असेल तीच घ्यावी. तिला पंचामृताने म्हणजेच दह्या दुधाने अभिषेक करावा. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी. नंतर ती पुसून पाटावरती थोडेसे तांदूळ टाकून त्यांना आसन देऊन त्यावरती ती पिंड स्थापन करावी. आणि मग तुमच्याकडे भस्म असेल तर भस्म किंवा चंदन हे त्या महादेवाच्या शिवलिंगाला लावून घ्यावं, कारण महादेवाला भस्म आणि चंदन अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जे बेलाचं पान असेल, आपण आदल्या दिवशीच बेलाचं पान आणून ठेवायचं असतं, कारण सोमवारी कधीही बेल तोडायचा नसतो. मग आपल्याला जे बेलाचं पान असतं ते महादेवांना अर्पण करायचं आहे. त्यासाठी तुम्ही एकवीस, अकरा किंवा अगदी एकच बेलाचं पान महादेवाला पूर्ण भक्तिभावाने अर्पण केलं तरीही चालणार आहे, किंवा एक, एकवीस, अकरा, एकशे आठ, एकावन्न अशा शुभ अंकामध्ये तुम्ही कितीही बेलाची पानं महादेवांना अर्पण करू शकता.
महादेवाचं बेलाचं पान हे अर्पण करताना नेहमी पालथं अर्पण करावं. त्यानंतर जो खाली गाठीचा भाग असतो तो देखील काढून टाकावा, कारण असं म्हणतात की बेलाच्या पानामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश आणि देठामध्ये पार्वतीचं स्थान असतं. पण ज्या ठिकाणी चांगलं असतं तिथं वाईटही असतं. जी खालची गाठ असते तिथं असुरी शक्ती असतात, म्हणून ती खालची गाठ आपल्याला काढून टाकायची असते आणि मगच पालथं आपल्याला महादेवाचं पान हे पिंडीवरती व्हायचं असतं. त्यानंतर जी शिवमूठ असते ती आपल्याला पिंडीवरती अर्पण करायची आहे. त्या दिवशी पहिला श्रावणी सोमवार आहे आणि शिवमूठ ही तांदूळ आहे. तांदूळ अर्पण करताना नेहमी आपल्याला तीनदा तीन शिवमूठ ही त्या शिवलिंगावरती अर्पण करायची आहे आणि त्याचबरोबर तांदूळ हे अखंड असावे, तुटलेले तांदूळ कधीही शिवलिंगावरती अर्पण करू नये. त्यानंतर तुम्ही धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल असेल तर ते भक्तिभावानं महादेवाला अर्पण करावं आणि ते नसेल तर कुठल्याही पांढऱ्या कलरचं फूल हे महादेवाला अर्पण करावं. त्यानंतर धूपदीप दाखवावा, दूध आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा आणि संध्याकाळी जो जो स्वयंपाक आपण आपली उपवास सोडण्यासाठी करणार आहोत तोच नैवेद्य महादेवाला दाखवावा. या दिवशी चुकूनही तिखट पदार्थ उपवास करण्यासाठी खाऊ नये. काही ठिकाणी निराहार राहून महादेवाचा सोमवार केला जातो, पण काही ठिकाणी फराळाचं खाऊन देखील महादेवाचा उपवास केला जातो. तुम्ही फराळाचं खाऊ शकता, तुम्ही फळं खाऊ शकता, पण चुकूनही तिखट वस्तू म्हणजे मिरची आपल्याला या दिवशी खायची नाही. तुम्ही खिचडी खाल्ली तरीही तुम्हाला ती साखर टाकून गोड करून खायची आहे. त्यानंतर महादेवाची कोणती अशी सेवा आहे जी सर्व सेवांमध्ये उत्तम आहे, तर ती आहे शिवचालिसा. तुम्हाला या दिवशी महादेवाची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे शिवचालिसेचं पठण करायचं आहे. वाचनासाठी अत्यंत कमी वेळात होणारी ही शिवचालिसा आहे. वाचण्यासाठी अगदी पाचच मिनिटं लागतील. तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही पुस्तकातून म्हणा किंवा नसेल तर तुम्ही यूट्यूबला जरी सर्च केलं तरीही तुम्हाला मिळून जाईल. शिवचालिसेच्याच पुस्तकामध्ये तुम्हाला शक्य झालं तर शिवस्तुतीसुद्धा आहे, तीसुद्धा तुम्ही वाचून घ्या. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाची आरती करायची आहे आणि यानंतर तुमची पूजा ही संपन्न होणार आहे. आणि अशाच एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणारी तुमची ही पूजा आहे आणि या पूजेने तुम्हाला संपूर्ण महादेवाची पूजा केल्याचं फळ मिळणार आहे. कारण आपण महादेवाच्या पूजेसाठी किती वेळ देतो याला महत्त्व नाही, आपण किती मंत्रस्तोत्र म्हणतो याला देखील महत्त्व नाही, तुम्ही किती वेळ महादेवाच्या पाशी बसून राहता याला सुद्धा महत्त्व नाही. महत्त्व आहे याला की तुम्ही किती मनापासून महादेवाची भक्ती करता.
कारण महादेव ही एक एक खूप भोळी देवता आहे, ती फक्त भक्तांचा भक्तिभाव बघत असते. तुमच्याकडे कोणतंही पूजेचं साहित्य नसलं तरीही चालेल, तुम्ही अगदी एकाच बेलपत्राने सुद्धा महादेवाची पूजा करू शकता. फक्त महादेवाच्या पिंडीवर एक बेलपत्र आणि तांदूळाची शिवमूठ तुम्ही अर्पण केली तरी तुम्हाला संपूर्ण पूजेचं फळ भेटणार आहे. कारण महादेव हे फक्त भोळ्या भक्तीने प्रसन्न होतात. तर तुम्हा सर्वांना श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये इतकेच, भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अजून माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.